करा गाड्या उभ्या करा.
बैलगाडी मालक गाड्या वरतून झुपून घेऊन जा. खाली गेल्यावर गाडी झुपणार, आपला सुट्टी मेकर येणार, ड्रायव्हर येणार, मग आपण गाड्या वळवून घेणार, मग तोपर्यंत झेंडा पंच थांबणार, तोपर्यंत आपल्यासाठी थांबलं जाणार नाही. इथून पुढं 6 ते 10 वाले गाड्या झुपलेत का? 11 ते 20 वाले गाड्या झुपण्याचा मार्ग धरा. 21 ते 30 वाले आपण सुद्धा गाड्या झुपायला सज्ज राहायचंय. पुढचे 10-10 गट सुटला, 3 सुटला आणि या मैदानामध्ये सुंदर असं जय हनुमान केसरी मैदानातील 3 पळतोय. 3 मध्ये 4 गाड्या, चौघांच्या सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत पाहायला मिळते. कुणाच्या नशिबी तिसऱ्या गटाचा मान आहे. पड्याल तिकडं सुंदर अशी गाडी पळतीय सोन्याची. शेवटी टाप टाकतोय की काय सोन्या, आणि सोन्यानं टाप टाकला आणि निर्विवाद वर्चस्व पटकवलं.
होय, गाड्या सोडून येणार. या बाहेर या, माग चार वळ आहे. या बाहेर नाही या. होय, ऐकायते का?
गट क्रमांक 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पहिले गाडी जयमल्ला प्रसन्न कळवाय प्रसन्न नवनाथ चव्हाण रामोसवाडी भोर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या सोन्याचं.